तेवीस जून रोजी आयोजित करण्यात आलेल्या नांदेड येथील ऑलिम्पिक मशाल रॅलीला मोठा प्रतिसाद. भारत माता की जय सह अनेक घोषणांनी नांदेड शहरामध्ये क्रीडामय बनलं वातावरण. नांदेड येथील ऑलिम्पिक असोसिएशनच्या वतीनं जिल्हा क्रीडा कार्यालय नांदेड, नांदेड वाघाळा शहर महापालिका क्रीडा विभाग, त्यासोबतच ऑलिम्पिक असोसिएशन नांदेड यांच्या वतीनं ऑलिम्पिक क्रीडा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यामध्ये दिनांक तेवीस जून रोजी ऑलिम्पिक मशाल रॅली सकाळी आठ वाजता काढण्यात आली, ज्या रॅलीचा मार्ग जुना मोंढा, Hanumanpeth, S P office corner, I T I corner मार्ग, I T I Mahatma Jyotiba Phule पुतळा ते जिल्हा क्रीडा कार्यालय इथं या रॅलीची सांगता करण्यात आली. प्रारंभी या ऑलिम्पिक मशाल रॅलीचं उद्घाटन नांदेड भूषण श्री संत बाबा बलविंदर सिंगजी यांच्या हस्ते जुना मोंढा नांदेड या ठिकाणी हिरवी झेंडी दाखवून ऑलिम्पिक मशाल रॅलीला सुरुवात करण्यात आली. जुना मोंढा येथे सकाळी आठ वाजता आयोजित ऑलिम्पिक मशाल रॅली उद्घाटन प्रसंगी संत बाबा बलविंदर सिंगजी यांच्या समवेत नांदेड ऑलिम्पिक संघटनेचे चेअरमन शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त श्री जनार्दन गुपिले, कार्याध्यक्ष प्रलोभ कुलकर्णी, ज्येष्ठ क्रीडा संघटक डॉक्टर हंसराज वैद्य, डॉक्टर दीपक बच्चेवार, अध्यक्ष जसविंदर सिंगजी रामगडिया, सचिव तथा संयोजक डॉक्टर राहुल वाघमारे, जिल्हा क्रीडा कार्यालयाचे क्रीडा अधिकारी बालाजी शिरशीकर, संजय बेतेवार, बालाजी जोगदंड, doctor Ramesh Nandedkar, Vikram Khedkar, Vinod Goswami, R T Raman Bainwad, B M Kalmase, Jaipal Reddy, सहसचिव विनोद जमदाडे, वृषालीताई जोगदंड, कुलदीप सिंगजी जट, डॉक्टर राजेश जांभळे, बाबुराव खंदारे, बंटी सोनसळे, राष्ट्रपाल नरवाडे यांच्या समवेत विविध क्रीडा संघटना पदाधिकारी यावेळी मुख्य कार्यक्रमाला उपस्थित होते. नांदेड भूषण श्री संत बाबा बलविंदर सिंगजी यांच्या हस्ते ऑलिम्पिक मशाल रॅली पेटून हिरवी झेंडी दाखवण्यात आली. जुना मोंढा, महावीर चौक, हनुमानपेठ, पोलीस अधीक्षक कार्यालय, कलामंदिर, शिवाजीनगर, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले पुतळा ते जिल्हा क्रीडा कार्यालयादरम्यान ही ऑलिम्पिक मशाल रॅली काढण्यात आली. अतिशय शिस्त, विविध रंगाची ध्वज समोर, त्यासमोर तिरंगा ध्वज, त्या पाठीमागं ऑलिम्पिक मशाल रॅली असा क्रम यावेळी संयोजकांच्या वतीनं ठेवण्यात आला होता. या प्रसंगी आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय तसंच राज्य पातळीवर क्रीडा प्रकार सादर केलेल्या खेळाडूंनी क्रमशः थोड्या थोड्या वेळानं आपल्या हाती मशाल घेतली होती. या ऑलिम्पिक रॅलीची सांगता जिल्हा क्रीडा कार्यालय नांदेड या ठिकाणी करण्यात आली. या मशाल रॅली यशस्वीतेसाठी विविध क्रीडा संघटना, ऑलिम्पिक असोसिएशन नांदेड यांनी यावेळी पुढाकार घेतलेला होता. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर राहुल वाघमारे, संचलन प्रलोभ कुलकर्णी तर विनोद जमदाडे यांनी आभार मानले. ऑलिम्पिक क्रीडा सप्ताह दोन हजार पंचवीस यामध्ये चोवीस जून रोजी विविध क्रीडा संघटनेमार्फत प्रशिक्षण शिबिराचं आयोजन, सव्वीस जून रोजी जिल्हा क्रीडा निबंध स्पर्धा विविध शाळा इथं आयोजित करण्यात आलेल्या आहेत. त्यासोबतच सव्वीस ते अठ्ठावीस जून दरम्यान क्रीडा संघटनेच्या माध्यमातून विविध क्रीडा स्पर्धा आणि एकोणतीस जून रोजी नांदेड भूषण क्रीडा गुणवंत संघटक मार्गदर्शक खेळाडू पुरस्कार वितरण सन्मान तथा दहावी तसंच बारावीमध्ये सत्तर टक्के गुण घेऊन उत्तीर्ण गुणवंत खेळाडूंचा सत्कार समारंभ, विविध स्पर्धेत विजेत्या खेळाडूंचा सुद्धा सन्मान यावेळी करण्यात येणार आहे. या क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या नांदेड ऑलिम्पिक संघटनेच्या वतीनं देण्यात येणारे पुरस्कार हे एकोणतीस जून रोजी आयोजित करण्यात आलेले आहेत, अशी माहिती ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष सरदार जसविंदर सिंगजी रामगडिया आणि महासचिव डॉक्टर प्राध्यापक राहुल वाघमारे यांनी ही माहिती दिली आहे. सदरील पुरस्कार हा जिल्ह्यातील गुणवंत क्रीडा मार्गदर्शक, क्रीडा संघटक आणि खेळाडू यांच्या कार्याच्या योगदानाचे मूल्यमापन व्हावे, त्यांच्या कार्याचा गौरव व्हावा, त्यांचं पाहून इतरांनीही प्रेरणा मिळावी या हेतूनं नांदेड भूषण गुणवंत क्रीडा संघटक, नांदेड भूषण गुणवंत क्रीडा मार्गदर्शक, महिला पुरुष नांदेड भूषण गुणवंत खेळाडू महिला पुरुष असे पाच पुरस्कार देण्यात येणार आहेत. त्यामध्ये रोख रक्कम अकरा हजार रुपये, सन्मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप असणार आहे. संघटक पुरस्कारासाठी मागील पाच वर्षात विविध खेळांच्या स्पर्धा आयोजन, चर्चासत्रे, मैदान बनवणं, खेळाबाबत वर्तमानपत्रात लिखाण, खेळाबाबत रेडिओ, टी व्हीवर मुलाखत या कार्याचा विचार यावेळी होणार आहे. क्रीडा मार्गदर्शकांनी मागील पाच वर्षात वरिष्ठ गटातील राज्य आणि राष्ट्रीय पदक विजेते खेळाडू तयार केले असतील याबाबतची माहिती, त्यासोबतच स्पर्धेतील कामगिरी ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यामध्ये सांघिक अथवा वैयक्तिक मान्यताप्राप्त क्रीडा प्रकारात नॅशनल वरिष्ठ राष्ट्रीय स्पर्धा, खेलो इंडिया मान्यताप्राप्त वरिष्ठ राज्यस्तरीय स्पर्धा ग्राह्य धरण्यात येणार आहेत. खेळाडू पुरस्कार करिता भारतीय ऑलिम्पिक खेळात समावेश असणाऱ्या खेळाचा तसेच महाराष्ट्र ऑलिम्पिक खेळामध्ये सुद्धा संलग्न असण्याचा सुद्धा यावेळी सहभाग घेतला जाणार आहे. ही सर्व नियमावली प्राप्त करणाऱ्यांनी ऑलिम्पिक संघटनेचे सचिव डॉक्टर राहुल वाघमारे, उपाध्यक्ष आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक मास्टर बालाजी जोगदंड यांच्याकडे आपली नावे नोंदवावीत. तसंच चेअरमन शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त जनार्दन गुपिले, प्रलोभ कुलकर्णी, डॉक्टर रमेश नांदेडकर, जयपाल रेड्डी, विक्रांत खेडकर, विनोद गोस्वामी, डॉक्टर दिनकर हंबर्डे, प्राध्यापक राजेश जांभळे, आर पी रामन बैनवाड, दिनकर हंबर्डे यांच्याशी संपर्क साधावा असं कळवण्यात आलेलं आहे. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.